आज आपण बनवणार आहोत दह्यातील मिरच्या. त्यासाठी लागणारे साहित्य: 8 ते 10 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणा कूट, अर्धी वाटी दही, थोडंसं मीठ, 1 चमचा तेल, हिंग फोडणीसाठी आणि जिरे. आता सर्वप्रथम मिरच्या स्वच्छ धुवून घ्या. आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. आता कढई तापलेली आहे, त्यात 1 चमचा तेल टाकते. जिरे आणि हिंगाची फोडणी. आता आपण त्यात कापलेल्या मिरच्या टाकणार आहोत. आता आपल्या मिरच्या परतून झालेल्या आहेत, त्यात आपण आता दही टाकून घेऊ. त्यात चवीपुरतं मीठ टाकून त्यावर आपण झाकण ठेवून घेऊ. आता आपल्या मिरच्या दह्यात छान वाफवून झालेल्या आहेत. त्यात आपण आता शेंगदाणा कूट टाकून घेऊ. त्यात थोडीशी चवीपुरती साखर टाकते.